सर्वात आधी तुम्हा सर्वांना हॅपी मान्सून, हॅपी पावसाळा. हाय, नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. खरं तर आज पावसाळा चालू झाला की काय अशी फिलिंग येत आहे. आजचं वातावरण खरंच खूप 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 मस्त आहे. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि बाहेर मस्त रात्रीचा पाऊस कोसळून गेलेला आहे आणि छान असं वातावरण आहे. आरू गेली आता स्कूलला आणि त्यानंतर पटपट कामं आवरले आणि आज पिहूला शाळेत सोडायचा नंबर माझा आहे. आणि आता एक छान झालं, शासनाच्या जी आरनुसार छोट्या मुलांच्या शाळा ह्या नऊ वाजता झाल्यात, त्यामुळे पिहूची पूर्ण झोप होते, त्यामुळे शाळेत जाताना अगदी फ्रेश असतो. आणि आत्ता बघा चार वाजलेत आणि आज छान असा रिमझिम पाऊस दिवसभर सुरूच आहे. आणि आरोही पण स्कूलमधनं आली आणि बघा छान पावसात भिजत आहे.
आरू चल बाळा ये वर.
आणि बघा आधी मस्त असं भिजून घेतलं आणि जेव्हा मी आवाज दिला तेव्हा लक्षात आलं मम्मा पाहते आहे, तर लगेच छत्री उघडली. आणि खरंच वातावरणच तसं आहे आजचं, मस्त भिगावंसं वाटत आहे. आणि बघा किती काळेशार ढग जमलेले आहेत आकाशात, पण त्या मानाने पाऊस खूप कमी आहे, अगदी रिमझिम असा पाऊस चालू आहे. पण माझे प्लांट्स मात्र अशा पावसामुळे खूप सुकावलेत आज. आज छान गॅलरीमध्ये पाणी आलं, त्यामुळे सर्व झाडांना पण पाणी मिळालं. आणि हे मी आईकडनं आणलेलं प्लांट बघा जगलं छान. थोडीशी लीव्स खराब झालेत, पण आता छान त्याला नवीन ग्रोथ येईल तेव्हा छान होईल ते. सर्व प्लांट खूप मस्त हेल्दी असे झालेले आहेत. पावसाचं पाणी खरं म्हणजे आपल्या झाडांसाठी वरदानच असतं, कारण ते नॅचरल फर्टिलायझर असतं. त्या पाण्यामधून आपल्या प्लांट्सला खूप सारे न्यूट्रियंट्स मिळतात. त्यामुळे आणि माझ्या गॅलरीत दररोजच पाऊस येत नाही, त्या दिशेनं आला तरच आतमध्ये पाऊस येतं आणि झाडांना छान पावसाचं पाणी मिळतं. आणि ही माझी मस्त अशी गॅलरी. आणि आत्ता मी व्हिडिओला जेव्हा व्हॉइस ओव्हर करताय तेव्हा माझ्याही लक्षात आलं खरंच खूपच सुंदर दिसत आहे आता. प्लांट्स पण नवीन ग्रोथ असल्यामुळे छान हिरवीकच्च आहेत आणि खरंच मस्त अशी शाईन आलेली आहे प्लांट्सवर. आणि या प्लांटला बघा, फिलोडेंड्रॉमला ही सर्व नवीन ग्रोथ असल्यामुळे पानं किती चमकदार दिसत आहेत. झाडांना तर छान भरपूर पाणी मिळतं, पण माझी गॅलरी बघा त्यामध्ये खूप पाणी साठतं, त्यामुळे माझे भरपूर कामं वाढतात. पण तरी मी सॅटिस्फाईड आहे, कारण माझे प्लांट खुश असतात. आणि हे जे घरातले प्लांट्स आहेत यांना पण मी गॅलरीमध्ये आता शिफ्ट करत आहे, म्हणजे त्यांनाही छान पावसाचं पाणी मिळेल.
आणि चला छान पाऊस चालू आहे म्हटलं म्हणजे छान कांदा भजी तर झालीच पाहिजे नाही का, कारण पाऊस, छान कांदा भजी आणि मस्त असा वाफाळता गुळाचा चहा, आहा हा काय कॉम्बिनेशन आहे. तर म्हटलं चला आज छान कांदा भजी बनवूयात. आणि कांदा भजी आमच्याकडे सर्वांनाच खूप जास्त आवडतात आणि छान बाहेर पाऊस चालू असताना भजी करण्याचा आणि खाण्याचा आनंदच वेगळा. तर इथे छान मी आता कांदा भजी करायला सुरुवात केलेली आहे. भजी करताना त्यामध्ये थोडासा ओवा असा मी हातावरच कुस्करून टाकते, त्यामुळे काय होतं, जे बेसन आपल्या पोटासाठी जड असतं, पचायला जड असतं, ते जरा हलकं होतं आणि इझिली पचतं. आणि सर्वात शेवटी थोडासा ओवा सॉरी सोडा घेतला आणि मस्त असं फेटून घेतलं. आणि मी हातानेच फेटते आणि खूप वेळपर्यंत फेटते, म्हणजे ते हलकं होतं आणि त्यामुळे ते मग पचायलाही हलकं होतं. तर या तुम्ही पण कांदा भजी खायला. आता इतका छान पाऊस होत आहे तर वाफाळता चहा तर झालाच पाहिजे नाही का. तर मस्त असा माझा चहा तयार आहे आणि गरमागरम कांदी भजी पण. आणि छान आता गॅलरीमध्ये बसून कांदी भजी आणि चहा एन्जॉय करणार आहे मी पावसासोबत. आणि आरू बघा किती खुश आहे, कारण आज मी सर्वांसाठी चहा केला. तिलाही असा कधीतरी चहा प्यायला आवडतो, त्यामुळे ती खुश आहे. आजचा पूर्ण दिवस मस्त असा फक्त एन्जॉय केला, एक्स्ट्राची कामं काहीच नाही केली. आणि आता इथे बेडरूमच्या खिडकीमध्ये उभी आहे आणि बाहेरचा व्ह्यू बघा इतका सुंदर दिसत आहे. मस्त काळेशार ढगं आहेत आणि हिरवी कच्चं झाडं, खूप मस्त असा व्ह्यू दिसत आहे. आणि हा व्ह्यू एन्जॉय करताना माझं लक्ष गेलं माझ्या खिडकीकडे आणि खिडकीमध्ये बरीच डस्ट जमा झालेली होती, सोबत प्लांट्सवर पण कबुतरांनी वगैरे घाण केलेली होती. तर म्हटलं चला आज तसा आराम झाला तर आज ही विंडो तरी आपण क्लीन करूयात. आणि आता काय होत आहे, डेलीचे कामं, मुलांची शाळा, त्यांचा अभ्यास आणि सोबत आता हे यूट्यूबचं पण काम, त्यामुळे ना एकसोबत असं क्लिनिंग करणं होत नाही आहे. त्यामुळे मग मी छोटे छोटे पार्ट मध्ये क्लिनिंग करते आहे. तर म्हटलं चला आज या खिडकीची व्यवस्थित क्लिनिंग करूयात. आणि या खिडकीमध्ये पण मी काही प्लांट्स ठेवलेले आहेत, तर ते मी आधी आतमध्ये घेतलेत आणि आता क्लिनिंगला सुरुवात करत आहे. आणि हा जो ब्रश माझ्या हातात तुम्हाला दिसत आहे तर हा आपलं जे जाळं काढायचा ब्रश असतो मोठावाला तोच आहे. आणि तो तुटलेला तर मी अजिबात फेकून दिला नाही, मला माहीत होतं क्लिनिंगच्या कामात येईल. आणि जिथे व्यवस्थित हात जात नाही आणि छोट्या ब्रशची वगैरे गरज असते तिथं हा व्यवस्थित काम करतो. आणि खिडकीमध्ये जे काही जाळं जळमटं तयार झालेली असतात या ब्रशच्या मदतीने व्यवस्थित काढता येतात.
आणि अशा प्रकारचा ब्रश जर मिशोवर घ्यायला गेलं तर खरंच दीडशे रुपयापर्यंत येतो, पण मी हा न फेकता याचा छान असा यूज करत आहे, त्यामुळे माझे दीडशे रुपये नक्कीच वाचले. आणि खिडकीमध्ये जे गॅप्स असतात तिथली धूळ निघायला खूप भारी जाते, त्यासाठी मी अशा प्रकारे ड्रायरचा उपयोग करते. पण ड्रायरनं काय होतं, त्यातली जी धूळ आहे ते इतरत्र उडते, इतर वस्तूही खराब होतात. त्यामुळे मग मी अशा प्रकारचा ब्रश घेते आणि पाण्याच्या मदतीने सर्व धूळ व्यवस्थित निघते. आणि त्यानंतर जी ग्रिल आहे तीसुद्धा खूप घाण झालेली, तर ती पण मी व्यवस्थित कापडाने इथे पुसून घेत आहे. आणि कितीही cleaning केलं ना तरी ह्या ज्या खिडक्या वगैरे आहेत त्यामध्ये खरंच खूप जास्त धूळ साचते, त्यामुळे त्या वेळोवेळी क्लीन करत राहाव्या लागतात. आणि ही जी खिडकी आहे ही जरा छोटी आहे, त्यामुळे व्यवस्थित अगदी क्लीन होते, आतून आणि बाहेरून पण व्यवस्थित क्लीन करता येते हातानेच. आणि इथे बघा पिहू मला हेल्प करत आहे. त्याला कधीही अशी काच जेव्हा क्लीन करायला घेतो ना, त्याला माहीत नाही का, त्याला खूप आवडतं आणि प्रत्येक वेळेस मला तो मदत करतच असतो. आणि बघा इथे किती व्यवस्थित सर्व विंडो क्लीन झाली. त्यानंतर या खिडकीमध्ये जे काही प्लांट्स होते त्यांना मी छान आंघोळ घातली, का कारण त्यांना पाऊस तिथे लागत नाही, तर त्यावर बरीच घाण साचलेली होती. आणि इथे बघा माझे प्लांट्स किती छान आहेत. आणि हे जे प्लांटर दिसत आहे मी हे हँड टॉवेलपासनं बनवलेलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा बघा किती छान माझं स्नेक प्लांट ग्रो झालेलं आहे. आणि हे जे स्नेक प्लांट आहे हे खरंच खूप इझी टू ग्रो प्लांट आहे आणि प्रत्येकाच्या बेडरूममध्ये ते असायलाच हवं, कारण ते चोवीस तासही ऑक्सिजन देतं आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही ते खूप शुभ आहे आणि दिसायला तर खरंच खूपच सुंदर आहे. आणि हे माझं रबर प्लांट आहे. मागच्या वर्षी मी याची छोटीशी कटिंग आणलेली आणि आत्ता बघा किती छान झालं ते. आणि इथे एक मी छान माझं मनी प्लांट पण ठेवलेलं आहे आणि हे एक कॅलॅडियमचं आहे. इथे मला काहीतरी वेगळं प्लॅन करायचं माझ्या विचारात आहे, पण जेव्हा या रूमचं मेकओव्हर करेल तेव्हा नक्कीच करेल. आणि आत्ता संध्याकाळ झाली आणि देवाने इतकं सुंदर आयुष्य दिलं, भरभरून सुख दिलं आणि त्यासाठी आपण ग्रेटफुल असायलाच हवं. तर इथे आता दिवे लागण्याची वेळ झालेली आहे, तर आम्ही छान इथे दिवे लावलेत आणि देवाची प्रार्थना करत आहोत. सकाळी मुलं पूजेच्या वेळेस घरी नसतात, पण सायंकाळी जेव्हाही मी पूजा करायला बसते तर तेव्हा न बोलवता बरोबर जवळ येऊन बसतात आणि छान माझ्यासोबत शुभम करोती म्हणतात. पसायदान आवडतं त्यांना म्हणायला. आणि आजचा दिवस खरंच माझ्यासाठी खूप मस्त असा रिलॅक्स, माइंडफुल आणि पीसफुल होता. मस्त एन्जॉय केलं मी आजचा दिवस. माहीत नाही का, पण आज मला अगदी हॅपी हॅपी फिलिंग येत होत्या. आणि कामं तशी मी आज बरीच कमी केली, पण तरी दिवस प्रोडक्टिव्ह जावा, एकतरी काम आज झालंच पाहिजे असं माझं ठरलेलं असतं. त्यामुळे दिवस सरता सरता का होईना छान एक खिडकी क्लीन केली. त्यामुळे मग मला जी खंत होती की आजचा दिवस असाच गेला, तीसुद्धा राहिली नाही. आणि चला तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. आणि हो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंटही करा. आणि नवीन असाल, जुने असाल, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.